I S O द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस डॉट लाईव्ह.
भुसावळ शहरात महाबोधी महाविहार बुद्धगया संदर्भात भव्य मोर्चाचे आयोजन. नमस्कार, मी राम बिडकर. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूयात देश विदेशात गाजत असलेले बहुचर्चित बिहार येथील महाविहार मुक्ती संदर्भात. गेल्या अनेक दिवसांपासून समस्त जगातील बौद्धांच्या श्रद्धास्थानावर झालेल्या आक्रमणामुळे देशातील नव्हे तर जगात त्याचे पडसाद उमटत आहेत. देश विदेशातील भिक्खूंचे रोजच्या रोज नवनवीन भिक्खू संघ बोधगयात येऊन पाठिंबा देत आहेत. बौद्धगया विहाराचा ताबा हा मुद्दा ऐरणीवर आला असून जगातील बौद्ध बांधवाच्या भावना अतिशय तीव्र स्वरूपाच्या आहेत. बौद्धगया येथे भिक्खू संघ उपोषण आंदोलन करत आहे. देशभर रोज विविध जिल्हे, तालुका स्तरावर आंदोलनाने तीव्र स्वरूपाचा पेट घेतलेला दिसतो आहे. बौद्धाच्या विहारावर झालेले आक्रमण, हस्तक्षेप यामुळे महाराष्ट्रात सुद्धा त्याचे तीव्र पडसाद उमटताना दिसते आहे. याचाच एक भाग म्हणून भुसावळ तहसील कार्यालयावर बौद्ध बांधवाच्या वतीनं प्रचंड मोर्चा काढण्यात आला होता. हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून तहसीलपर्यंत गेला. त्याचेच काही क्षणचित्र आपण आता पाहत आहोत. आज दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी हा मोर्चा काढण्यात आला होता. यामध्ये भिक्खू संघातील ज्येष्ठ भदंत संघरत्न महाथेरो, भदंत सुमन तिस्स, धम्मानंद थेरो, भिक्खुणी उपनंदिनी, उपासक राजेंद्र साळुंके, राजेंद्र भालेराव, उमेश वाघ, रमेश कासारे, शांताराम जाधव, सुधीर जंजाले, उपासिका भारती मस्के, संगीता भामरे, निरंजना तायडे, वंदना सिंगणे, सामाजिक कार्यकर्ते संदीप खराटे तसेच अनेक सामाजिक कार्यकर्ते, उपासक, उपासिका, विविध पक्ष संघटनेचे पदाधिकारी व नेते, कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भुसावळ तहसील कार्यालयात मोर्चाच्या वतीनं निवेदन सादर करण्यात आले. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी कॅमेरामॅन संदीप सरदारसह मी राम बिडकर सह मुख्य संपादिका स्मिता बाबरे, भुसावळ, जिल्हा जळगाव.